हॅलो कोण अंजे बोलत आहे का हो बोलतोय ते आपलं गाव कोणतं खाटा पिंपरी तालुका अष्टी तुमचं नाव काय जिल्हा तुमचं काय नाव जिल्हा तुमचं सा नाव सांगा सुशांत पूर्ण नाव सांगा नेरकर गाव काय करायचं गावाचं तुम्ही काय स्टेटमेंट दिले सध्या मीडियाला काय दिले पाहिलं नाही तुम्ही पाहिलं म्हणून तर कॉल केला ना नाही तर असं काय गरज पडेल तुमच्या आम्हाला बरोबर नाही नाही एक मिनिट ऐकून घ्या एक मिनिट कॉल करू नका पुन्हा जास्त राडी होतील तुम्ही जे स्टेटमेंट दिले ना तुम्ही त्याचा अभ्यास केलाय का पूर्ण बोलल काय बोललं काय स्टेटमेंट पाहिलं एक मिनिट एक मिनिट बोलणं कळतं का त्यांचं तुम्हाला ते न्यायचारी कुठे तुमची अल्पबुद्धी कुठे वापरताय बोलतो काहीतरी मी उत्तर द्या ते चुकले काहीतरी बोलणं झालं किंवा म्हणूनच प्रतिक्रिया दिली ना नारायणगडाच्या शिवाजी महाराज न जरांग्यात साधूबागा सांगितलं त्यावेळेस झोपी गेलते का तुम्ही हो एक ते, वाक्य लक्षात घ्या वाक्य कुठे लक्षात नाही नारायणगडाचा शिवाजी महाराज जरांग्यात साधूबागायला लावतो त्यावेळेस तुम्ही कुठे गेलते कुठे गेलते तुमचे वाक्य कुठे गेल तर संप्रदाय कुठे गेलो भाषा संत कोणतेही असू द्या नाही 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 असूद्या ऐकून घ्या नेत्या मनोज दादा असू द्या ऐकून घे कुठली वेळ भाषा वापरताना आपण आपल्या पात्र वापरली पाहिजे धनंजय मुंडे समर्थन केलं ते तुम्ही दाखवू द्या ज्या धनंजय देशमुखचं समर्थन केलं त्याला पाठिंबा दिला ते नाही दाखवलं तुम्ही तुम्ही मीडिया पाहिलीच नाही ना त्याच्यामुळे मीडिया पाहूनच फोन केला आम्ही बावळट नाही तुमच्यासारखे असं बिना माहिती नारायण पाजळ्याला काय मीडिया पाहिली तुम्ही मीडिया पाहिली म्हणजे तुमचं सगळं ऐकूनच तुम्हाला फोन लावेल बरोबर असतं आम्ही तुमचं समर्थन केलं असतं कुसळ बोलताय तुम्हाला तुम्ही बोलताय का माझ्या स्टेटमेंट मी पाहिलं काय काय स्टेटमेंट पाहिले स्टेटमेंट सगळं पाहिले तुम्ही वारकरी सर तुम्हाला स्टेटमेंट आम्ही वारकरी संप्रदायातील नाहीत हा मग त्यामुळे वारकरी संप्रदायाची भाषा तुम्हाला समजणार नाही समजायला नाही जेवढं तुम्हाला समजतं ना दुप्पट आम्हाला समजा आम्ही ज्ञानेश्वरी ऐकतो दररोज तुम्ही ऐकतात पण मग तुम्ही स्टेटमेंट सगळे पाहत नाहीत ना काय स्टेटमेंट दिलं तुम्ही चुकले नामदेव शास्त्रीच्या चुका का ते पाहता पुढे एकदम ज्या स्टेटमेंट दिले ते तुम्ही पाहिलेत का तुम्ही एवढे स्टेटमेंट काय हे दोन्ही स्टेटमेंट दिले ज्यावेळेस त्यांचा एक मिनिट मी काय म्हणतो ज्यावेळेस त्यांनी ती चुकीचं वक्तव्य केलं त्याला बोललो ज्यावेळेस त्यांनी पाठिंबा देऊ बोललो त्यावेळेस त्यांचं समर्थन केलंय हे तुम्ही पाहिले का एक मिनिट चुकीचं काय वक्तव्य होतं त्यात तुम्ही पाहा आता तुम्ही पाहा मग बोलले कशासाठी तुम्ही पाहा म्हणजे स्वातंत्र्य नाही का बोलायचं ना ना शांत बस शांत बस मी बोलायला लावू नको मला जास्त मी काय म्हणतो बोलताना व्यवस्थित वापरली पाहिजे वारकरी संप्रदायत आधी विचार करून ना ते बोलतात काय ते हत्येची समर्थन नाही म्हणले ना हत्येला समर्थन नाही ह्या विषय बरोबर बाकीच्या कायला कुठं नाही काढता मानसिकता तापासून काही तपास तुम्ही मानसिकता आहे का बरोबर हॅलो तुम्हाला आता कसं बोललेली भाषा तुमची ऐकण्याची मेंटेलिटी नाहीये मेंटालिटी सांगायची आणि खराब झाली तर मग खराब दिवस पाहावे लागतील काय होईल हा म्हणजे काय लोकशाही आहे का नाही आम्ही व्यक्त व्हायचं लोकशाहीच्या मार्गाने मागा काय बडबड लावते बिनका माझी गुंदशाची भाषा झाली तुमची तसे अगोदर कशासाठी वक्तव्य केलं तुम्ही हे सांगा मला बाकी पण नाही करायचं बोलतो मी काहीतरी त्याचं उत्तर द्या बाकी नका सांगू जी शास्त्री महाराजांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावरच मी वक्तव्य केलेलं आहे आणि तीच केलेलं आहे ती तुम्ही मीडियाला पाहिलं असेल पाहिलं म्हणूनच फोन लावला मग त्यांनी ज्यावेळेस धनंजय देशमुखांच्या पाठीशी आहेत हे बोलल्याच्या नंतर लगेच मी प्रेस घेऊन त्यांचं स्वागत केलंय तुम्ही कदाचित पाहिलं नाही नाही ते पाहिलं ते पण पाहिलं पण पाहिलं व्हिडिओ हा मग तुम्हाला काय वाटवलं काय वाटलं माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही ज्यावेळेस शास्त्री ज्यावेळेस स्टेटमेंट दिलं त्यावेळेस शास्त्री बाबा काय बोलले होते तुम्ही मला सांगा ते सांगण्या इतपत तुमची बोलण्याची मानसिकता नाहीये तुमची भाषा सारी सगळी आरेरावीची बरोबर काय प्रत्येक व्यक्तीला मी ज्यांचे ज्यांचे कॉल आले त्यांना मी हेच समजवण्याचा प्रयत्न केला पण तुमची भाषा समजून घेण्याची नाही जे बोलले त्याची नाहीये सगळी उगरी बागरीची आहे तुम्ही जे मी बोलले ते अगोदरचं स्टेटमेंट मी मीडियाला केलेलं आहे तुझा बोल जे अगोदरचं बी मी स्टेटमेंट केलंय की मीडियाला केलेला आहे आवाज येतोय आवाज येतोय हॅलो आवाज येतोय का हॅलो हा हॅलो हॅलो हा हॅलो बोला आवाज येतो का हो येतो येतोय ये रेकॉर्डिंग सुरू नाही अडचण येणार म्हणजे हा नाही आता चालू होतो काय तरी तुमचं रेकॉर्डिंग चालू केलं गिवाट काय तुम्ही त्यासाठी न्यूट केला का आवाज फोन कट झाला होता तुमचा फोन आलाय करून कट घ्या जरा असं नका करू बोला तुमचा काय फोन कट झाला मी रिसिव्ह केला आणि तुम्ही म्हणता रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग बोला माझं काहीच म्हणणं नाही तुम्ही मला फोन केला तुमचं म्हणणं मला सांगा आमचं म्हणणं काय तुम्ही पहिली मुलाखत त्यांची जाणीवपूर्वक ऐकली होती का तुम्ही योग्य ऐकली होते योग्य पद्धतीनं जणी मुलाखत ऐकली नाही तो माणूस कसा बोलू शकतो कसा म्हणजे तुमच्यासारखा बोलू शकतो तुम्ही ऐकलीच नाही असं कसं होत बाबांनी काय सांगितलं ऐका एक मिनटं बाबांनी काय सांगितलं की मी हत्येचं समर्थन करत नाही फक्त पाठ राखण केली धनंजय मुंडेच्या हत्येचं समर्थन नाही केलेलं इतकं काढणार कि वा शास्त्री चुकले शास्त्री चुकले म्हणून नारायणगडाचे महंतपार जळ साधू म्हणले त्यांनी जातीय मेळावा घेतला त्यावेळेस कुठे गेले महाराज तुम्ही पाटलांविषयी शब्द थोडे व्यवस्थित वापरा कुठल्याही नेत्याबद्दल बोलताना ने, आपण सन्मानपूर्वक बोललं पाहिजे आपण तेवढे उंचीचे माणसं नाही मग ना, हे तुम्हाला कळलं पाहिजे ना मग नारायणगडाच्या महंताने एवढा मोठा जातीचा मेळावा घेतला हे सुद्धा शास्त्रीजींनी सांगितलं तिथं बरोबर मान्य मग मेळावा घ्यायचे भगवानगडावर तिकडे काही मेळावे होत नव्हते का व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय साधू तर आंतरवली सराठी जा मान्य व्हिडिओ पाहिलाय लक्षात ठेवा स्टेटमेंट नाही आला नाही तुमचं की साधू संत म्हणून असं स्टेटमेंट का नाही आलं मग त्यांच्या बाबतीत सुद्धा नीच दर्जाचे हा शब्द मी वापरलेला नाहीये तुम्ही स्वतः वापर तुमची बोलत नाही तुमची भाषा ऐका ऐका माऊली ऐका माऊली माऊली ऐका तुमची साधू त्यावेळेच स्टेटमेंट का नाही दिलं माऊली तुमची भाषा व्यवस्थित नाहीये बोलण्याची तुम्ही संत म्हणजे मंत्र्यांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही व्यवस्थित नाही बोलू राहिले माऊली नाही गावाचं नाव सांग सांग तिथे येऊन ठोकतो नाही विषय माझं गाव घाटा पिंपरी बरोबर थांब येतो तिथे उद्या थांब कोण कुन कोण येते सांगतो बरोबर करतो बरोबर काय करताय मग असं म्हणतो म्हणजे दमदेची भाषा झाली तुमची काय दमदेची भाषा झाली तुमची काही दम भिम नाही दिला ऐकून घ्या नाही असं नाही दम हे बोलण्याची पद्धत चांगली नाही तुमची अच्छा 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 बरं ठीक आहे त्याच्याबरोबर पद्धत सांगणार का तुम्ही सांगा तुमची बोलण्याची पद्धत कशी आहे बरं तुम्ही आता उद्या येऊनच राजकारणात डोका केला होता संप्रदायाचा विषय आहे बसा काय बोलू राहिले तुम्ही स्वतंत्र संप्रदाय म्हणजे आम्ही एक मिनट तुम्हाला एक उदाहरण देतो मान्य नाही आता उदाहरण नाही ऐका ऐका तुम्ही संप्रदाय मान्य करायला तयार नाहीत तुमचा स्वतंत्र संप्रदाय माऊली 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 तुमच्या बरोबर बोलण्याची माझी बिलकुल इच्छा नाहीये ऐकून घ्या नाही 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 ऐका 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 तुम्ही वारकरी म्हणून आमच्याशी बोलत नाहीयेत ही खूप शोकांची का काय आमची नाही नाही मी तुमचा आता फोन कट्ट करतोय माझी म्हणजे प्लीज तुम्हाला विनंती आहे नाही नसू द्या पण तुम्ही वारकरी नाहीये मग तुमचं नाव तरी सांगा ना अपरिचित वारकरी मी तुला नाव सगळं सांगतो ऐकून घ्या नाही तुमचं नाव सांगा माऊली आधी वारकरी भिरकडीत असलं काही संबंध नाही आपला मग तुमचं नाव सांगा ना मी मी फक्त शास्त्री बाबाचा माणूस आहे तुम्ही आहेत पण नाव तर असा ना तुम्हाला काहीतरी ठीक आहे ना तू तू कुठे शिवाजी महाराज तुमचं नाव सांगा आधी माऊली तुमचं नाव सांगा नाव काय करायचं तुला मी तुला भेटायला सांगितलं नाही येईनात का पण नाव सांगून आले तर बरं राहिलं असतं मी तुम्हाला चहा पाणी केलं असतं नाव गाव सगळं सांगू ऐकून घ्या माझं एक मिनिट मी काय तुमचं आहे का माऊली आधी नाव सांगा तुमचं तुमची बोलण्याची भाषा आधार कार्ड फोटो टाकू वाटत नको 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 माऊली तुमचं नाव सांगा काय सांगतो शिवाजी शिवाजी महाराज नारायणगड लिहून घ्या हे ना ना, ताय ताय नाव आहे का तुमचं आहे मग सांगतो तुमचं नाव सांगा मग ही नाही माऊली ही मग तुमची बोलण्याची पद्धत खूप चुकीची माऊली मग ही जर तुम्हाला पहिल्यांदा पद्धत कळाली असती तर एवढं झालं नसतं अगोदर तुमचं नाव सांगा काय सगळं सांगू आधार कार्ड टाकतो पॅन कार्ड रेशन कार्ड पण टाकतो काय अडचण नाही तशी चालते भेटायला तुम्हाला महाराज हरिभक्त परायण भागचंद्र महाराज झांजे ऐकून घेता का दोन मिनिट आता माऊली बोलत खरोखर तुमच्याशी बोलण्याची भाषा नारायण गडाची एवढ्या मोठ्या गादीचे म्हणत आम्हाला भगवान गडाला गुरुस्थानी असणारी गादीचे म्हणत जर असं बोलतात नाही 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 आता असेल तर आंतरवादी सराठीला जाईल तुमचं स्टेटमेंट का नाही एवढा मुद्दा सांगा फोन कट करा बाकीच नाही आता माऊली तुमच्याशी बोलण्याची माझी प्लीज तुम्ही नाव नाही सांगितलं मला तुम्ही नाव नाही सांगितलं शिवाजी महाराज मी मीडिया समोर तुम्ही तसं वाटतंय माझं चुकतंय काही काहीशीर कायदेशीर तुम्ही कारवाई करा हरकत नाही नाव काय राहुल गोरे कुठून बोलता ते याच्यातून बोलतात ते काय कोणातून ते हिंगोलीवर ना बोलतात ते येवला हो, हो. तिकडले साईडला काय ते आज काहीतरी नाव आहे वेल गाव यावला बर मग काय करा तुम्ही ऐका रितशिर कारवाई करा मला तुमच्याशी बोलण्याची इच्छा नाही मी स्वतः काय म्हणले स्वतः मराठ आहे मी तुम्ही निच दर्जाचे संप्रदाय हे करायला लागल्यावर कसं जमायचं तुमचं मी एकाला अंगाशी एकाला ढोंगाशी करता ही जात शब्द या संप्रदायात येत नाही महाराज तुमची बोलण्याची पद्धत खूप संप्रदाय तुम्ही म्हणून सांगतो तुमची भाषा खूप वेगवेगळी येऊ राहिली नक्कीच तुम्ही या नक्कीच माझ्या क्षमतेने तुम्हाला आला दोन मित्र एक माझ्या गावातला तो संप्रदाय कीर्तन संर्तना तरी तो येत नाही कीर्तन ते गावात इतका माणूस आहे तो त्याचा कीर्तन ऐकतो का आता आता संप्रदाय कोणी ऐकूच शकत नाही नाही काहीच नाही काहीच नाही बरं चालतंय चला रामकृष्ण अरे माऊली तुम्हाला बोलून आनंद वाटला काळजी घ्या आपण भेटूयात म्हणतो स्टेटमेंट दिलंय मी कालच नाही डबल आले, ओ, नहीं, नहीं, आले दोन झाले ना तिसरा आले भेटूयात महाराज म्हणजे हे काय तुम्ही धमकी देऊ राहिले काय मला धमकी नाही मग धमकी नाही सांगतोय अशी सांगण्याची पद्धत आहे का म्हणजे स्टेटमेंट आलं तर म्हणजे हे तर अहो व्यक्ती स्वातंत्र्य आहे का नाही माणसाला मी जर चुकला असेल तुम्हाला गैरवाटत असेल तर तुम्ही कायदेशीर कारवाई करू शकता ना